श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार, रमा एकादशी व वसुबारस आहे. शास्त्रानुसार सर्व व्रतामध्ये एकादशी व्रत सर्वाधिक महत्त्वाचे मानले गेले आहे. एकादशी एक देवीचे स्वरूप मानले गेले आहे. भगवान विष्णूंची कन्या म्हणजेच एकादशी होय. जिथे विष्णू तिथे महालक्ष्मी असतेच असते. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते. आज भागवत एकादशी आहे. आजच्या दिवशी पितरांची सेवा व भगवान विष्णूची सेवा म्हणून 700 श्लोक संक्षिप्त भागवत ग्रंथाचे एक पारायण अवश्य करावे. या सेवेमुळे हाती घेतलेल्या सर्व कार्यात यश मिळून शौर्य वाढते. सर्वत्र अखंड विजय मिळतो. पितरांचा खूप मोठा आशीर्वाद मिळतो. तुमच्या तुमच्या घराण्याची मूळ कुलस्वामिनी देवी व खंडोबा सुद्धा प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. याचबरोबरच रोज पंचमहायज्ञ घरी करावाच करावा. या ग्रंथाच्या सेवेने जन्माजन्मांतरीचे पाप, शाप, दुःख, दैन्य, ऋण, वैर, तडतडाट, क्रियामान यांचा परिहार होऊन जीवनात भरभराट, सुख समाधान प्राप्त होऊन लक्ष्मीची कृपा होते. भगवान विष्णूची सेवा म्हणून आज एक वेळेस श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करावे. लक्ष्मी नारायणास गोड खिरीचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय यावरील मंत्राचा एक माळ जप करावा. तसेच पांडुरंगाच्या विठ्ठल मूर्तीच्या गळ्यावर लिहिलेला दिव्य पांडुरंगाच्या मंत्राचा पण एक माळ जप करावा. तो नित्यसेवा ग्रंथात आहे. वसुबारसच्या सायंकाळी गायीची वासरासह पूजा करावी. तिच्या पायावर अर्घ्य घेऊन ओवाळून पंचोपचार पूजन करावे. नंतर तिला उडदाचे वडे व नैवेद्य खाऊ घालावा. या दिवसापासून दीपोत्सव सुरू होतो. त्यामुळे दारासमोर आकाश कंदील लावावा. दाराजवळ तुळशीजवळ रांगोळी काढावी. दिवे पणत्या लावाव्यात. गोमातेचे महत्त्व. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. प्रत्येक व्यक्तीला गोधुळीच्या वेळी लग्नाचा मुहूर्त हवा असतो. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोक धामाला जायचे असते. प्रत्येक जीवाला गोलोकवासात जायचे असते. प्रत्येक जीवाला मृत्यूपूर्वी गाय दान करून वैतरणी पार करायची असते. विचार करा, प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आई गायीचा आधार पण त्याच गायीची सेवा करायला वेळ मिळत नाही. गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी. ज्या ठिकाणी गाय माता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथे वास्तुदोष संपतात. ज्या ठिकाणी गाय माता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देवता फुलांचा वर्षाव करतात. गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. गायीच्या गळ्यात बांधलेली घंटा वाजवून गायीची आरती केली जाते. गायीची शेपटी डोक्यावर फिरवून दृष्ट काढतात. गोमातेच्या खुरांमध्ये नागदेवता वास करते. गाई माता ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू येत नाही. गाईच्या गोठ्यात लक्ष्मीचा वास असतो. गाईच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करतो. गाईच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमीच असते. हनुमानजी मातेच्या शेपटीत राहतात. जर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गायीच्या शेपटीला डोकं लावल्याने दृष्टी विकारापासून मुक्ती मिळते. गायीच्या पाठीवर एक उंच वशिंड आहे. त्यात सूर्यकेतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास गायीच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात. गायीला चारा खायला दिल्याने 33 प्रकारातील देवतांना भोग अर्पण केले जाते. गायीचे दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यापासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगांवर औषध आहे. यांच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गूळ तळहातात ठेवून गाय मातेला जिभेने चाटल्यास, मातेच्या तळहातावर ठेवलेला गूळ चाटल्यास त्या व्यक्तीची झोपलेली भाग्यरेषा उघडते. गायीच्या चार पायांमध्ये प्रदक्षिणा केल्याने माणूस भयमुक्त होतो. महान विद्वान धर्मरक्षक गोकर्णजी महाराज यांचा जन्म गायीच्या पोटातून झाला होता. देवदेवतांनी या पृथ्वीतलावर केवळ गाय मातेच्या सेवेसाठी अवतार घेतला आहे.
निरोगी गाईचे 2 तोडे गोमूत्र दररोज 7 पदरी कपड्यात गाळून घेतल्यास सर्व रोग नाहीसे होतात. जो गाई मातेकडे प्रेमळ नजरेने पाहतो त्याला गायीची कृपा प्राप्त होते. काळ्या गायीची पूजा केल्याने 9 ग्रह शांत राहतात. जे धर्माने गायीची पूजा करतात ते शत्रू दोषापासून मुक्त होतात. गाय हे फिरते मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात 33 देवता आहेत. आपण दररोज 33 प्रकारच्या देवतांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, परंतु गाय मातेच्या दर्शनाने सर्व देवता दिसतात. कोणतेही शुभ कार्य रखडले असेल, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर गायीच्या कानात सांगा, ते रखडलेले काम होईल. गाय ही सर्व सुखाची दाता आहे. श्री स्वामी समर्थ.